कधी असं वाटतं का की आयुष्य एकाच ठिकाणी थांबलंय? म्हणजे करिअर असो किंवा नाती, आपण परत परत त्याच चुका करतोय, त्याच जागेवर येऊन थांबतोय. असं का होतं? याचं उत्तर ना आपल्याच डोक्यात आहे. चला तर मग आज आपल्या मनातल्या त्या अदृश्य स्क्रिप्ट्सबद्दल बोलूया, ज्या आपल्याला नकळतपणे कंट्रोल करत असतात. हा प्रश्न ऐकल्यावर अनेकांना वाटेल, अरे हो, हे तर अगदी माझ्यासोबत होतं. आपण ठरवतो की नाही, आता बदलायचं, पुढच्या वेळी असं नाही वागायचं. पण जेव्हा ती वेळ येते तेव्हा नकळतपणे आपण पुन्हा तेच करतो. हे असं का होतं? ह्यामागे नक्की कोणती शक्ती आहे? ती शक्ती म्हणजे आपल्याच मनाची एक गमतीशीर प्रक्रिया. या प्रक्रियेला म्हणतात संज्ञात्मक स्क्रिप्ट. आता हा शब्द जरा जड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा आपल्या मनाचा एक ऑटोपायलट मोड आहे. म्हणजे कसं की एखाद्या विशिष्ट परिस्थितीत काय करायचं, कसं वागायचं हे आपल्या मनाने आधीच ठरवून टाकलेलं असतं आणि आपण काहीही विचार न करता अगदी मशीनसारखं त्यानुसार वागतो.
आता असं नाहीये की या स्क्रिप्ट्स म्हणजे काहीतरी वाईटच गोष्ट आहे. उलट त्या खूप कामाच्या असतात. उदाहरणार्थ विचार करा, आपण डॉक्टरकडे जातो. तिथे गेल्यावर काय करायचं याची एक स्क्रिप्ट आपल्या मनात पक्की बसलेली असते. यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला नव्याने विचार करत बसावा लागत नाही आणि रोजच्या गोष्टी सोप्या होतात.
पण मग प्रॉब्लेम कुठे येतो? खरी गडबड तेव्हा सुरू होते जेव्हा ह्याच ऑटोमॅटिक स्क्रिप्ट्स आपल्या करिअरचे, नात्यांचे आणि आयुष्यातले मोठे मोठे निर्णय आपल्या नकळत घ्यायला लागतात. मग आपण विचार करून निर्णय घेत नाही, तर फक्त एका ठरलेल्या कथेप्रमाणे वागत राहतो आणि आपल्याला कळतसुद्धा नाही की हे निर्णय आपले आहेत की त्या स्क्रिप्ट्सचे.
चला तर मग ओळख करून घेऊया त्या पहिल्या स्क्रिप्टची, जी आपल्याला आपल्याच भूतकाळात बांधून ठेवते. तिचं नाव आहे सिक्वल स्क्रिप्ट.
सिक्वेल स्क्रिप्ट म्हणजे काय? तर आपल्या आयुष्याची जी काही कथा आतापर्यंत घडली आहे तिच्याशी पुढचं आयुष्य सुसंगत असावं यासाठी धडपडणं. आपण नकळतपणे आपल्या भूतकाळाचे गुलाम बनतो. आपली जुनी कहाणी जशीच्या तशी पुढे चालू राहावी यासाठी आपण प्रयत्न करत राहतो, मग भलेही ती कहाणी आपल्याला त्रास देत असली तरी.
हे कसं होतं माहितीये? समजा आपण एका विषयात शिक्षण घेतलं तर त्याच क्षेत्रात नोकरी केली पाहिजे असं आपल्याला वाटतं. किंवा नात्यांमध्ये बघा, सारख्याच प्रकारच्या व्यक्तीकडे आपण पुन्हा पुन्हा ओढले जातो. कधीकधी तर आपण अगदी उलटं करतो, म्हणजे मागच्या अनुभवामुळे अगदी विरुद्ध वागतो, पण तो निर्णयसुद्धा भूतकाळावरच अवलंबून असतो. आणि यात होतं काय की आपल्या आयुष्यात येणाऱ्या नवीन अनपेक्षित संधी आपण गमावून बसतो.
ओके, तर ही झाली सिक्वेल स्क्रिप्ट. आता बघूया दुसरी स्क्रिप्ट, जी आपल्याला स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगायला भाग पाडते. याला म्हणतात क्राउडप्लीजर स्क्रिप्ट.
या स्क्रिप्टच्या प्रभावाखाली आपण जे काही निर्णय घेतो ते स्वतःच्या आनंदासाठी नसतात, तर इतरांना काय आवडेल, कशाने ते खुश होतील याचा विचार करून घेतलेले असतात. इतरांच्या अपेक्षांचं ओझं आपण वाहत राहतो. आपल्याला खरंच काय हवंय यापेक्षा लोक काय म्हणतील हा प्रश्न जास्त महत्वाचा वाटायला लागतो.
आणि हे प्रेक्षक कोण असतात? कोणी बाहेरचे नसतात बरं का. आपलेच पालक, मित्रमैत्रिणी, आपला पार्टनर किंवा ऑफिसमधले सहकारी.
त्यांच्या नजरेत चांगलं, यशस्वी किंवा सुरक्षित दिसावं यासाठी आपण नकळतपणे असे निर्णय घेतो जे कदाचित आपल्याला मनापासून कधीच घ्यायचे नसतात. झालंय का कधी असं आपल्यासोबत? आणि आता येते तिसरी स्क्रिप्ट, आणि खरं सांगायचं तर ही सगळ्यात जास्त फसवी आणि धोकादायक आहे. तिचं नाव आहे एपिक स्क्रिप्ट. आपल्या आजूबाजूच्या समाजात ना या स्क्रिप्टचं खूप कौतुक होतं. यानुसार आपण जे काही करू ते मोठं, भव्य, एपिक असलं पाहिजे. जगावर त्याचा काहीतरी प्रभाव पडला पाहिजे. एक साधं, सोपं, समाधानी आयुष्य जगणं म्हणजे जणू काही फेल्युअरच आहे असं ही स्क्रिप्ट आपल्या मनावर बिंबवते. आणि सोशल मीडियामुळे तर हा दबाव आणखीनच वाढलाय. प्रत्येकालाच काहीतरी जगावेगळं करून दाखवायचंय. आणि हे मोठं काहीतरी करण्याचं प्रेशर किती वाढलंय याचा एक धक्कादायक आकडा सांगतो. गेल्या 20 वर्षात पुस्तकांमध्ये तुमचा उद्देश शोधा किंवा फाइंड your purpose हे वाक्य वापरण्याचं प्रमाण तब्बल 700% वाढलंय. म्हणजे विचार करा, साधं जगणं आता पुरेसं राहिलेलंच नाहीये. या एपिक स्क्रिप्टला एक मानसिक भ्रम खतपाणी घालतो, ज्याला सर्व्हायव्हरशिप बायस म्हणतात. म्हणजे काय, तर आपण फक्त तेच लोक बघतो जे यशस्वी झालेत, पण त्याच मार्गावर चालणारे आणि अयशस्वी झालेले हजारो लोक आपल्याला दिसतच नाहीत. आपण फक्त शिखरावर पोहोचलेले लोक पाहतो, पण दरीत कोसळलेल्यांकडे आपलं लक्षही जात नाही. आणि या अर्धवट माहितीच्या आधारावर आपण स्वतःला कमी लेखायला लागतो. तर या आहे त्या तीन अदृश्य स्क्रिप्ट्स, ज्या साखळ्यांसारख्या आपल्याला जखडून ठेवतात. पण घाबरण्याचं कारण नाही. म्हणतात ना, प्रत्येक कुलपाची किल्ली असतेच. आपणही या स्क्रिप्ट्स तोडून आपली स्वतःची एक नवी कथा लिहू शकतो. कशी? चला बघूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक छोटासा बदल आपल्या विचारांमध्ये करायचा आहे. या स्क्रिप्ट्स म्हणजे काही दगडावरची रेघ नाहीये, त्या फक्त कथा आहेत जे आपण स्वतःला वर्षानुवर्षे सांगत आलो आहोत. आणि सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की कथा कधीही बदलता येतात. यासाठी एक सोपा पण खूप प्रभावी उपाय आहे. जेव्हा कधी मनात मी हे करायलाच पाहिजे किंवा मला हे करायला हवं असा विचार येईल, तेव्हा जरा थांबा. हा पाहिजे किंवा हवं शब्द कुठल्या तरी स्क्रिप्टमधनं येतोय हे ओळखा. त्याऐवजी स्वतःला म्हणा, मी हे करून पाहू शकेन. बघा, पाहिजे या शब्दात एक बंधन आहे, एक दबाव आहे. पण शकेन या शब्दात एक शक्यता आहे, एक स्वातंत्र्य आहे. आणि आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी बंधनांची नाही तर शक्यतांची गरज आहे. तर मग आपली स्वतःची नवी गोष्ट लिहायला सुरुवात कशी करायची? त्यासाठी फक्त 3 प्रश्न. पुढचा कोणताही मोठा निर्णय घेताना किंवा एखादा नवीन प्रयोग करताना स्वतःला हे 3 प्रश्न नक्की विचारा. पहिला प्रश्न थेट सिक्वल स्क्रिप्टला आव्हान देतो. मी फक्त जुनीच वाट चालत राहिलोय की स्वतःसाठी एखादी नवी पायवाट शोधण्याचा प्रयत्न करतोय?
हा प्रश्न आपल्याला भूतकाळात अडकून न राहता भविष्याचा शोध घ्यायला मदत करतो.
दुसरा प्रश्न क्राउडप्लीजर स्क्रिप्टला छेद देतो. मी फक्त गर्दीच्या मागे धावतोय की मला समजून घेणारे, माझ्या विचारांना पाठिंबा देणारे माझे स्वतःचे लोक शोधतोय? गर्दीला खुश करण्यापेक्षा आपल्याला आपुलकी देणारे सोबती शोधणं जास्त महत्त्वाचं आहे.
आणि तिसरा प्रश्न हा एपिक स्क्रिप्टच्या दबावातून आपल्याला बाहेर काढतो. एखाद्या मोठ्या भव्य पॅशनच्या मागे धावण्याच्या ओझ्याखाली जगण्यापेक्षा आपल्या मनातल्या छोट्या छोट्या उत्सुकतेच्या मागे जाऊन बघायला काय हरकत आहे? कदाचित त्या छोट्या गोष्टींमध्ये खरा आनंद आणि खरा मार्ग दडलेला असेल. आणि शेवटी हाच तो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या आयुष्याची कथा कोण लिहितंय? आपण एका जुन्या ठरलेल्या स्क्रिप्टनुसार चाललो आहोत की आपण स्वतःच्या अनुभवातून, स्वतःच्या इच्छेनं स्वतःची एक नवी गोष्ट लिहित आहोत? विचार करा, तुमच्या आयुष्याचा लेखक कोण आहे? तुम्ही की तुमच्या नकळत काम करणाऱ्या या स्क्रिप्ट्स?